नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं स्वागत. आज आपण पाहतोय रोजच्या आहारातील एक भाजीचा प्रकार. आज आपण पाहतोय अख्खा मसूर. ही भाजी करण्यासाठी कोणत्याही प्रकारचं वाटण लागत नाही. घरात अगदी सहजपणे उपलब्ध असणाऱ्या कमीत कमी साहित्यांपासून ही भाजी अगदी पटकन तयार होते. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. घरगुती पद्धतीचा परंतु हॉटेलसारख्या चवीचा पटकन तयार होणारा चमचमीत अख्खा मसूर. अख्खा मसूर करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला 1 वाटी म्हणजे साधारण 100 ग्रॅम मसूर निवडून साफ करून स्वच्छ करून घ्यायचा आहे. निवडून साफ करून स्वच्छ करून घेतलेला हा मसूर आता आपल्याला 3-4 वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्यातील सगळं पाणी निथून काढायचं आहे आणि त्यामध्ये नवीन पाणी घालायचं आहे. आता या मसूरवर झाकण ठेवायचं आहे आणि हा मसूर आपल्याला किमान 4 तास भिजत ठेवायचा आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही दिवसभर किंवा रात्रभर भिजत ठेवला तरी सुद्धा चालणार आहे, परंतु 4 तासामध्ये हा मसूर अगदी व्यवस्थित भिजतो. हे पहा, 4 तासांमध्ये आपला मसूर अगदी व्यवस्थित भिजलेला आहे. यातील सगळं पाणी मी निथून काढलेलं आहे. आता आपण लगेचच अख्खा मसूरची भाजी तयार करायला घेऊया. त्यासाठी गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची. त्यामध्ये 4 टेबलस्पून तेल घालायचे आणि तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा टीस्पून जिरं, 2-3 स्टार फुलच्या म्हणजे बादल फुलच्या पाकळ्या, 3 लवंग, 3 काळी मिरी, 1 इंच दालचिनीचा तुकडा, 1 तमालपत्र आणि 1 मोठी वाटी बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. पाव टीस्पून मीठही घालायचं आहे आणि आता आपल्याला हे सर्व जिन्नस कांद्याचा रंग बदलेपर्यंत एकसारखे मध्यम आचेवर परतत राहायचे आहे. कांदा आपल्याला शक्य असेल तितका बारीक चिरून घ्यायचा आहे, म्हणजे आपण भेळ करण्यासाठी कसा बारीक चिरतो अगदी तसा. तुम्हाला जर सुरीच्या साहाय्याने इतका बारीक कांदा चिरणं शक्य नसेल तर चॉपिंग मशीनमध्ये तुम्ही हा कांदा बारीक करून घेऊ शकता. आणि कांदा तेलामध्ये सोडल्यानंतर लगेचच त्यामध्ये पाव टीस्पून मीठ नक्की घालायचं आहे. अशा प्रकारे कांदा परतताना मीठ घातलं ना तर आपला कांदा लवकर शिजतो, लवकर परतला जातो. कांद्याचा रंग पूर्णपणे बदलला. आता यामध्ये आपल्याला 1 टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. आलं लसणाची पेस्ट तयार करताना लसणाचं प्रमाण जास्त घ्यायचं आहे आणि आल्याचं कमी घ्यायचं आहे. आणि ही पेस्टसुद्धा आता आपल्याला या कांद्याबरोबर मध्यम आचेवर एकसारखी 3-4 मिनटं परतत राहायची. अशा प्रकारे 3-4 मिनटं परतून घेतली ना तर तिचा उग्र दर्प निघून जातो. आलं लसणाची पेस्टसुद्धा परतून झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला एक मोठी वाटी बारीक चिरलेला लालबुंद टोमॅटो घालायचा आहे. गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि मोठ्या आचेवर हा टोमॅटो आता आपल्याला 1 मिनिटभर यांबरोबर व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. मोठ्या आचेवर टोमॅटो 1 मिनिट परतून झाल्यानंतर आता आपल्याला गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि या टोमॅटोवर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि 5 मिनिटं मंद आचेवर दरदरून वाफ काढायची आहे. अशा प्रकारे झाकण ठेवून मंद आचेवर दरदरून 5 मिनिटं वाफ काढली ना तर आपला टोमॅटो मऊ पडतो, म्हणजे लवकर शिजतो. 5 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. हे पहा, आपला टोमॅटो अगदी मऊ पडलेला आहे. तरीसुद्धा हा टोमॅटो आपल्याला हे पहा चमच्याच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं मॅश करून घ्यायचा आहे, म्हणजे तो कांद्याबरोबर एकजीव होईल. चमच्याच्या साहाय्यानं मॅश करून झाल्यानंतर सुद्धा हा टोमॅटो आपल्याला 1 मिनिट मंद आचेवर परतून घ्यायचा आहे, म्हणजे याचा उग्र आंबट कच्चा दर्प निघून जाईल.
आपला टोमॅटो अगदी व्यवस्थित परतून झालेला. आता यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा टीस्पून तिखट लाल मिरची पावडर, 1 टीस्पून आपला घरचा मसाला, पाव टीस्पून हळद, पाव टीस्पून हिंग घालायचा आहे आणि हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. या सर्व मसाला पावडर आपल्याला कांदा टोमॅटोबरोबर खूप वेळ परतायचे नाही आहेत, तर अगदी 1 मिनिटभर मंद आचेवर परतून घ्यायचे आहेत. हे पहा, आपले सर्व जिन्नस आता व्यवस्थित मिक्स झालेले आहेत, व्यवस्थित परतून झालेले आहेत. आता यामध्ये आपण भिजवून घेतलेले मसूर घालायचे आहेत आणि हे मसूर आपल्याला या मसाल्याबरोबर 2 मिनिटं मोठ्या आचेवर व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. म्हणजे या मसुरांना परतताना अगदी चटका बसायला हवा इतपत आपल्याला हे मसूर याबरोबर परतून घ्यायचे आहेत. हे पहा, आपले मसूर व्यवस्थित मिक्स झालेले आहेत, परतून झालेले आहेत. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर दरदरून 5 मिनिटं वाफ काढायची आहे. अशा प्रकारे 5 मिनिटं दरदरून वाफ काढल्यानं काय होईल, हे सर्व जे मसाले आहेत ना ते आपल्या मसूरमध्ये व्यवस्थित मुरतील. हे पहा, मसूरला 5 मिनिटं दरदरून वाफ आलेली आहे. आता झाकण काढायचं आहे आणि हा मसूर आपल्याला मंद आचेवर 1 मिनिटभर व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. मसूरला तेलही मस्त सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 2 पातळ उभ्या चिरलेल्या तिखट हिरव्या मिरच्या घालायच्या, त्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या. अशा प्रकारे तिखट हिरव्या मिरच्यांचे तुकडे यामध्ये घातले ना तर आपली भाजी अगदी मस्त चटचटीत होते. पाहताना तुम्ही आपली भाजी किती मस्त दिसतीये, आत्ताच खावीशी वाटतेय, परंतु ती अजून शिजलेली नाहीये. त्यासाठी आता आपल्याला यामध्ये 3 वाट्या गरम पाणी घालायचं, ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा परतताना आपण थोडासा मिठाचा वापर केलेला आहे, त्याप्रमाणे आता मिठाचं प्रमाण चेक करून घ्यायचं आहे. एकदा चव घ्यायची आहे आणि त्याप्रमाणे चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मीठसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण 1 वाटी मसूर भिजत घातला होता, तो भिजून 2 वाट्या झाला आणि आपला मसाला म्हणजे वाटण 1 वाटी झाले. म्हणजे भिजवलेले मसूर आणि वाटण हे एकूण 3 वाट्या झालेत, म्हणून आपण 3 वाट्या पाण्याचा वापर केलेला आहे. तुम्हाला भाजी किती घट्ट किंवा किती पातळ हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता, परंतु 3 वाट्या हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. यामुळे भाजी पातळही होत नाही आणि घट्टही होत नाही, अगदी प्रमाणात होते. आता बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घालायची. गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची आहे. आपला मसूर अजून शिजणं बाकी आहे, तो अर्धवटच शिजलेला आहे. आता गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची आहे आणि कढईवर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. पहिली 5 मिनिटं आपल्याला कढईवर पूर्णपणे झाकण ठेवायचं आहे. 5 मिनिटांनंतर हे पहा, झाकण असं थोडंसं सरकवायचं आहे, म्हणजे थोडीशी फट ठेवायची आहे. यामुळे काय होईल तर आपल्या भाजीला तर्री छान येईल, शिवाय आपला मसूर ओव्हरकुकसुद्धा होणार नाही. झाकणाला फट ठेवल्यानंतर 10 मिनिटं आपल्याला हा मसूर असाच मंद आचेवर 10 मिनिटं शिजू द्यायचा आहे. 10 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. पाहताय ना तुम्ही आपल्या भाजीला रंग किती मस्त आला आहे आणि थिकनेस तर अगदी परफेक्ट आहे. मसूर अगदी प्रमाणात शिजला आहे, म्हणजे तो ओव्हरकुक झालेला नाही आहे, त्याचा गाळ झालेला नाही आहे. आपला मसूर पूर्ण राहिलेला आहे, म्हणजे अख्खा राहिलेला आहे. अशा प्रकारे आपला मसूर शिजल्यानंतरही अख्खा राहायला हवा, तरच याला अख्खा मसूर असं म्हणता येईल. आता गॅस बंद करायचा आहे, परंतु आपली भाजी अजूनही झालेली नाही आहे. त्यासाठी आपल्याला या भाजीवर एक फोडणी घालायची, ती आपण तयार करूया. आता फोडणी पात्रामध्ये 2 टेबलस्पून तेल कडकडीत गरम करून घ्यायचे. त्यामध्ये बारीक चिरलेल्या 7-8 लसणाच्या पाकळ्या,
पातळ उभे चिरलेले म्हणजे अगदी काडीपेटीच्या काडीच्या आकाराचे 4-5 आल्याचे काप,
7-8 कढीपत्त्याची पानं, 1 टीस्पून तिखट लाल मिरची पावडर घालायची. सर्व जिन्नस चमच्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि आता आपल्याला ही फोडणी या मसूरच्या भाजीवर घालायची आणि ताबडतोब आपल्याला कढईवर झाकण ठेवायचं, म्हणजे आपल्या फोडणीचा सगळा अरोमा भाजीमध्ये उतरेल.
काळीपिटीच्या काडीच्या आकाराचे पातळ उभे चिरलेले 4-5 आल्याचे काप फोडणीमध्ये आणि गार्निशिंगमध्ये नक्की घालायचे, त्यामुळे खूप वेगळी आणि छान चव येते.
5 मिनिटं आपल्याला हे झाकण असंच ठेवायचं आहे. 5 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे आणि पुन्हा एकदा बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर यावर घालायची, ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आपली अख्खा मसूर भाजी तयार झालेली आहे. आता आपण ती एका सर्विंग बोलमध्ये काढून घेऊया. कमीत कमी साहित्यामध्ये, कमीत कमी मसाल्यामध्ये, कमीत कमी वेळेमध्ये अगदी पटकन, शिवाय हॉटेलसारख्या चवीची आपली अख्खा मसूर भाजी घरीच तयार झाली आहे. ही भाजी पोळीपेक्षा म्हणजे चपातीपेक्षा भाकरीबरोबर तर छान लागतेच, शिवाय भाताबरोबर तर ही भाजी इतकी भन्नाट लागते विचारूच नका. तुम्ही सुद्धा हॉटेलसारख्या चवीचा चमचमीत चटपटीत अख्खा मसूर एकदा तरी अशा पद्धतीनं घरी करून पहा व कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारी बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.